नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या T P creation या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज या व्हिडिओमध्ये जनरल नॉलेजचे दहा प्रश्न जाणून घेणार आहोत. तर तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर खालील बेल आयकॉन बटन दाबून सबस्क्राईब करा. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, कोणत्या प्राण्याची जीभ सर्वात जास्त वेळ बाहेर असते? तर या प्रश्नाचं उत्तर येईल मित्रांनो कुत्रा. कुत्रा या प्राण्याची जीभ सर्वात जास्त वेळ बाहेर असते. प्रश्न दुसरा, भारतात सर्वात मोठे बसस्टँड कुठे आहे? तर भारतात चेन्नई येथे सर्वात मोठे बसस्टँड आहे. प्रश्न तिसरा, कोणता प्राणी सर्व कामे नाकाने करतो? तर या प्रश्नाचं उत्तर येईल मित्रांनो हत्ती. हत्ती हा प्राणी त्याच्या सोंडेने सर्व कामे करतो. प्रश्न चौथा, जगातील सर्वात मोठे चलन कोणते आहे? तर मित्रांनो जगातील सर्वात मोठे चलन हे दिनार हे आहे. प्रश्न पाचवा, कोणत्या देशातील चलन हे कमजोर आहे? तर मित्रांनो रियाल या देशातील चलन हे कमजोर आहे. प्रश्न सहावा, कोणत्या देशामध्ये आंब्याचे उत्पादन सर्वात जास्त घेतले जाते? तर मित्रांनो भारत या देशामध्ये आंब्याचे उत्पादन सर्वात जास्त घेतले जाते. प्रश्न सातवा, बिहार या राज्याची राजधानी कोणती आहे? तर पटना ही बिहार या राज्याची राजधानी आहे. प्रश्न आठवा, महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध पदार्थ हा कोणता आहे? तर मित्रांनो वरीलपैकी सर्व पदार्थ महाराष्ट्रातील लोकांचे आवडीचे आहेत. प्रश्न नववा, महाराष्ट्रातील पारंपरिक पदार्थ हा कोणता आहे? तर मित्रांनो पुरणपोळी हा पदार्थ सणासाठी महाराष्ट्रात आवडीने बनवला जातो. प्रश्न दहावा, नोकर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे?
तर मित्रांनो, नोकर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द मालक हा येईल आणि बाकीचे समानार्थी शब्द असतील. तर आज दिलेल्या उत्तम प्रतिसादाबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील भागात.